नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज म्हणजे जवळजवळ 6 महिने आम्ही जे स्ट्रगल करत होतो आणि त्यानंतर मग तुमच्यासाठी घेऊन आलोय एक अशी एक न्यूज की आम्ही घेतलाय
आपल्या मुंबईमध्ये goregaon एक आमचा स्वतःचा छान फ्लॅट.
नवीन फ्लॅट. ओके, सो तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे आम्ही दहिसरमध्ये राहतो आणि दहिसरमध्ये आपला 1 BHK flat आहे. लग्नाला आता जवळजवळ 3.5 वर्ष झाली आणि त्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे मध्ये वडिलांची तब्येत वगैरे पण थोडी डाऊन होती. मग आमचा हॉल बेडरूममध्येच कन्व्हर्ट झालेला आणि आम्ही पण बेडरूममध्ये राहतो. ओके, सो सगळं कंजेस्टेडच होतं आणि आम्हाला एक्सपांड तर करायचं होतं. आपण कसं होतं, आमचा बिझनेसेस पण चालू होते, तर बिझनेसमध्ये पण फंड्स इन्व्हेस्ट होत होते.
येस. हो.
त्यामध्ये आम्ही एक मालवणला विला पण घेतला.
विला घेतला.
ओके, कारण ती एक कमर्शियल इन्व्हेस्टमेंट होती. सो आम्हाला असं वाटलं बिझनेसच्या दृष्टीने ती एक योग्य इन्व्हेस्टमेंट होती आणि तो आम्हाला चांगल्या रेटला पण मिळालेला.
योग्य इन्व्हेस्टमेंट होती. हो.
ओके, पण कुठे ना कुठेतरी बघा मुंबईमध्ये जरा स्वतःचं स्पेशियस घर असावं असं सगळ्यांनाच वाटतं. ओके, सो प्रेरणा मला पहिल्यांदा सांग, जेव्हा आपण तिथे पहिल्यांदा गेलो, ओके, म्हणजे आपण इन्क्वायरी करायला गेलो, तर त्यावेळी तुला कसं वाटलं ते goregaonचं घर?
येस. कुठेतरी स्वप्न होतं की सगळ्यांनी मिळून स्वतःचं असं छान एक घर घ्यावं, एक म्हणजे जिथे सगळेजण छान आनंदात, म्हणजे का प्रेरणा पण येते, लहान म्हणजे शनाया प्रणेश पण येतात.
हां हां,
मग इकडे थोडंसं कंजेस्टेड असतं, पण असं वाटत होतं तो फ्लॅट जेव्हा बघितला तेव्हा पहिला डोक्यामध्ये तोच थॉट आला की अरे वा मस्त, म्हणजे शनाया प्रणेश आले तर त्यांना पण खेळायला मस्त स्पेशियस अशी.
आणि सगळेच जण आले तर. ओके, आता तुम्हाला तर माहिती आहे आमचं, तुम्ही बघितलं असेल की आम्ही नेहमी एका मोठ्या फ्रेंड सर्कल बरोबर सगळीकडे फिरत असतो.
येस. फिरत असतो.
कर्जतला गेलो तरी तिकडे फ्रेंड्स येतात, तिथे पार्टी होतात.
हो.
ओके, इकडे असलो तरी प्रेरणाचे बाबा येतात, प्राजक्ता येते, पर्व येतो, प्रशांत जिजू येतात, प्रेरणाची आई येते, तर सगळेजण येतात वगैरे. आणि मग असं नेहमी वाटत राहतं की यार जेव्हा गेट टुगेदर करायचं असतं तेव्हा ही स्पेस कधी पण शॉर्टच पडते. ओके, मित्रांना बोलवलं ना तरी आम्हाला जास्त एन्जॉय तर इथे करताच येत नाही. ओके, सो आम्हाला असं वाटत राहतं नेहमी, कारण आम्ही थोडे मुंबईमध्ये आलो की घरामध्येच असतो.
हो.
ओके, तर त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की हां, आणि आम्हाला कसं घरगुती फूड आवडतं.
कम्फर्ट आमचा तो घरामधलाच असतो.
तुम्हाला तर माहिती आहे प्रेरणा एकदम चांगलं जेवण बनवते, तो प्रेरणाला एक चांगला किचन पण हवा होता.
हां. येस. येस.
ओके, सो जरा स्पेशियस किचन असेल तर मग सगळं नीट नीट करता येतं. सो याची सुरुवात प्रेरणा कशी झाली? आपण किती महिन्यापूर्वी स्टार्ट केला?
आपण अराउंड फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारीमध्ये शोधायला स्टार्ट केलं होतं खरं तर.
हां
बरेचसे वेगवेगळे ठिकाणी आम्ही जाऊन बघत होतो, सर्च करत होतो वेगवेगळ्या एरियामध्ये.
हां
असं काही स्पेसिफिक goregaon असं ठरवलेलं नव्हतं.
हां
आम्ही आमच्या बजेट वाईज पण ते बघत होतो. पण झाली अशी गोष्ट की आई आल्या, म्हणजे प्रगतची आई, आई आल्या आणि आईनी सांगितलं की अगं असं असं आहे, तर माझी मैत्रीणच म्हणजे मावशी, प्रगतची मावशी.
हां हां तर शैला मावशी.
सो हां.
ओके, तुम्ही तिला बघितलं असेल. ॲक्च्युली शैला मावशीचं कसं आहे की ती आई बरोबर म्हणजे म्हणजे मी छोटा होतो आणि सलील छोटा होता ना तेव्हापासून एकत्र आहेत.
हां.
ओके, त्यामुळे ती ॲक्च्युली आईची मैत्रीण आहे पण ती मावशीच आहे.
हां. मैत्रीण प्लस मावशी.
okay, So असं मग मावशीने तिला सजेस्ट केलं पुढे.
Yes, yes, yes. सजेस्ट केलं होतं.
हां
त्याच्यानंतर मग आईनी सांगितलं. मग म्हटलं अच्छा ठीक आहे, आपण बघून घेऊया. कारण असं बघायला गेलं तर goregaon सगळे आमचे रिलेटिव्हज goregaon मध्येच आहेत.
हां,
म्हणजे प्रगतचे काका म्हणा किंवा दुसरी एक आत्या आहे ती पण जोगेश्वरीलाच राहते. प्रगतचे मामा म्हणा ते पण goregaon मध्येच राहतात.
goregaon मध्येच राहतात.
सो सगळं आणि प्रगत स्वतः goregaonचा असल्यामुळे त्याचं पण एक कुठेतरी स्वप्न होतं की goregaonमध्ये आपलं परत एकदा स्वतःचं घर असावं असं.
हां हां
सो त्याच्यामुळे मग आम्ही जाऊन तो फ्लॅट बघितला आधी. फ्लॅट बघितल्यानंतर आम्हाला दोघांना तरी तो प्रचंड आवडला. मग त्यानंतर आम्ही ठरवलं की आता आई पप्पांना घेऊन जाऊया, त्यांना पण दाखवूया, त्यांच्या आवडीनेच शेवटी आपल्याला जे काही करायचं पुढे प्रोसेस करायचं आहे.
हां
सो मग सगळं डिस्कशन वगैरे केलं, छान आम्हाला सगळं पटलं. आणि हायलाईट म्हणजे सगळेजण आजूबाजूच्याच एरियात आहे. म्हणजे आम्ही आता सतत ट्रॅव्हल करत असतो, त्याच्यामुळे कसं होतं की आम्हाला एक इकडे एक हे असतं की अरे आई पप्पा इथे एकटे असतात, तर मग आम्ही आमचं फोनवर तर कम्युनिकेशन असतं, प्रगतचे इथे मित्र असतात, कधी काय इमर्जन्सीला किंवा माझे पप्पा वगैरे फोन करणार, येऊन जाऊन मधून मधून भेटून जाणार.
हां हां
सो ते सगळं होत असतं. पण शेवटी कुठेतरी असं वाटत होतं की रिलेटिव्ह जवळ असतील कधी काय, तर आईंना कधी कंटाळा आला तर मस्त मैत्रिणीकडे जाऊ शकतात, त्या दोघी मिळून शॉपिंगला जाऊ शकतात, मामाकडे, हां, येस, मामाकडे जाऊ शकते.
हां. मावशी तर काय राहायलाच येऊ शकते कारण आम्ही तेवढं स्पेशियस घेतोय आता. हा, येस. हां
सो सगळ्या दृष्टीने खूप छान फिट होत होतं आमच्या याच्यामध्ये.
हां.
सो मग आम्ही
सो goregaon वेस्टमध्ये होतो आपण की ईस्टमध्ये होत, की ते सांगायचं की नाही सांगायचं?
ईस्टमध्ये आहोत आम्ही, goregaon ईस्टमध्ये आहोत.
हा, ईस्टमध्ये होतो. okay, ईस्टमध्ये होत.
येस,
ओके, सो याचं पण रिझन सोपं होतं goregaon ईस्टमध्ये घेण्याचं, कारण कनेक्टिव्हिटी.
कनेक्टिव्हिटी.
ओके, because तुम्ही तर बघता माझा <laughs> स्केड्यूल, मी पालघरपासून गोव्यापर्यंत आडवा उभा सगळीकडे भटकत असतो. ओके, आणि माझं मोड ऑफ ट्रान्सपोर्ट हे नेहमी कारच असतं.
हो.
ओके, मी कम्फर्टेबल असतो आणि प्रेरणा पण, आम्हाला दोघांना पण ते आवडतं. ओके, कारमधून प्रवास करणं, त्यामुळे आम्हाला हायवेच्या जवळच काहीतरी बघायचं होतं. सो that is reason आम्ही goregaon ईस्टमध्येच बघितलेलं आहे. आणि अनदर रिझन म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना की बघा, हे असं घर होतं ना की ज्याच्यामध्ये ना सगळ्यांचं एकमत झालं, बरोबर ना? ओके, म्हणजे याच्यामध्ये आई पप्पा त्यांचा कम्फर्ट होता.
हो,
ओके, पहिल्यांदा तर म्हणजे मावशी तर म्हणजे लिटरली समोरच्या बिल्डिंगमध्ये आहे.
समोरच्या पण.
ओके, आणि ती म्हणजे आईची बेस्ट फ्रेंड पण आहे, मावशी पण एवढ्या वर्षांचं रिलेशन आहे. ओके, सो त्याच्यामुळे तिला एक ते कम्फर्टनुसार खूपच छान होतं. म्हणजे उद्या आईला शॉपिंगला जायचं आहे, आईला बाबा कंटाळा आला तर बाबा आईचं ते सगळं होऊन जाईल.
हो. हां,
मामा 2 बिल्डिंग सोडून राहतो. ओके, त्याच्यामुळे मामा बरोबर पण का मामाचं चालूच असतं आमचं.
येस,
ओके, सो मामी आहे, मुलं आहेत.
मामा आहे, मामी आहेत, मुलं आहेत.
ओके, सो त्यामुळे ते सगळं. आणि दुसरं म्हणजे बघा कसं आहे की माझे वडील त्यांचा 1950चा जन्म आहे आणि 1971 साली ते मुंबईमध्ये आले. ओके, सो वयाच्या 21व्या वर्षी, आणि त्यावेळी ते सुरुवातीला राहिले ते बीडीडी चाळीमध्ये. ओके, सो 7 वर्ष ते बीडीडी चाळीमध्ये राहिले. ओके, आता जे बीडीडी चाळी बीडीडी चाळी म्हणतात वगैरे सगळेजण, तर ते लिटरली म्हणजे बीडीडी चाळीमध्ये त्या चाळीतल्या रूम होत्या आणि चाळीच्या समोरचा जो पॅसेज होता तर त्याच्यामध्येच ते झोपायचे वगैरे. मग कुठेतरी 1978 साली ते goregaonला भाड्याने राहायला आले.
हो.
ओके, जी आमची आता रूम आहे जिथे आम्ही लहानाचे मोठे झालो. आणि 1978 सालानंतर मग 1981 साली, ओके, त्यांनी ती जागा विकत घेतली. ओके, 3 वर्ष भाड्याने राहून तीच रूम परत विकत घेतली. ओके, सो त्यामुळे त्यांची पण सुरुवात कुठे ना कुठेतरी goregaonमध्येच झाली आणि त्यामुळे त्यांना एक goregaonबद्दल आवड तर होतीच.
हो.
ओके, आणि त्यानंतर मग आमचा पण कम्फर्ट, आम्हाला हायवेच्या जवळ हवं होतं. <laughs> आम्हाला
म्हणजे आईंचा मी म्हणेन तर अजून पण कम्फर्ट goregaonच आहे.
goregaonच आहे.
म्हणजे त्या दहिसरमध्ये येऊन इकडे किती 25 वर्ष?
नाही नाही नाही, हां, ऑलमोस्ट. ओके, आणि हां, येस,
ऑलमोस्ट 22 ते 25 वर्ष त्यांना झाली असतील, पण स्टील म्हणजे आईंची ठरलेली दुकानं आहेत goregaonमध्ये. भांड्यांची दुकानं म्हणा, शॉपिंगची दुकानं म्हणा, ड्रेसेसचे म्हणा किंवा पुरणपोळी किंवा जो काही चकली, चिवडा, लाडू हे सगळे खाऊचे, सगळ्या मिठाईची दुकानं आहेत, ही सगळी goregaonमध्ये. सो अजूनही त्या गेल्या की तिकडून मग कोणाकडून, व्यासकडून त्या सप्रे म्हणा,
व्यासकडून सप्रे म्हणा. ओके, सो आईची दुकान आहेत सगळी. आणि कसं होतं की आईचं हां
म्हणजे अजूनही त्या दहिसरवरून goregaon जातात, ते सगळं घेऊन शॉपिंग करतात, ते सगळं घेऊन येतात
सगळे शॉपिंग करतात <laughs> आणि मग दहिसरला येतात. आणि कसं होतं की तिचं जे म्हणजे ॲज अ शिक्षिका म्हणून तिने ज्या ज्या शाळांमध्ये काम केलं तर त्याच्यामध्ये मेजरली goregaonमधल्या शाळा होत्या.
ते goregaon
goregaonमधली मिठानगरची शाळा, उन्नतनगरची शाळा, त्यानंतर पहाडीची शाळा, म्हणजे जिथे goregaon ईस्टमध्ये आम्ही आहोत आता, तर तिथे पण त्या शाळेमध्ये तिने काम केलं. आरे कॉलनीची शाळा, चिंचवली बंदरची शाळा, मलाड आणि goregaonच्या मध्येच आहे ती.
मध्ये.
ओके, सो अशा सगळ्या म्हणजे सिद्धार्थनगरची शाळा वगैरे. तर आई goregaonमध्येच तिचं अख्खं आयुष्य गेलंय. ओके, कारण शेवटी कसं आपण फ्लॅट घेतो तर आपल्याला सगळ्यात जास्त विचार करावा लागतो सिनियर सिटीजनचा.
हो,
ओके, कारण कसं आहे की आपल्याला त्यांचा कम्फर्ट मोडून चालत नाही, कारण आपण आपला आम्हाला चॉईस दिली असती तर आम्ही पनवेलमध्ये पण जाऊन राहिलो असतो.
बरोबर. हो,
ओके, कारण आम्हाला ट्रान्सपोर्टेशनच्या दृष्टीने
ट्रॅव्हलच्या दृष्टीने ते जवळ होतं जरा यासाठी.
हां यासाठी, कारण तिथून आम्हाला कसं पुणा पण ॲक्सेस करता येतं, मुंबईमध्ये पण ॲक्सेस करता येतं आणि कोकणामध्ये पण ॲक्सेस करता येतं.
कोकणात पण.
ओके, पण दन सगळ्या गोष्टींचा आम्हाला विचार करावा लागला आणि त्याच्यानुसार मग आम्ही आता हा फ्लॅट घेतलेला आहे.
येस,
आपला 2 BHK आहे, 3 BHK आहे की काय आहे तर ते हा लवकर कळेल तुम्हाला.
हे लवकरच कळेल.
लवकर म्हणजे जरा वेळ लागेल. ओके, पण हां, कारण पजेशन नाही मिळालं आहे.
काम हा अजून पझेशन नाही मिळालंय.
ओके, पजेशन is expected, बघूया डिसेंबर जॅनमध्ये पजेशन एक्सपेक्टेड आहे आणि त्याच्यानंतर मग इंटिरियरची कामं चालू होतील.
येस,
So we are also looking for interior decorator. Okay, so तुमचा इंटिरियर डेकोरेशनचा बिझनेस असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर त्याच्या रिलेटेड वगैरे किंवा घरामध्ये जे सामान लागतं त्याच्या रिलेटेड कोणताही तुमचे प्रोडक्टचा बिझनेस असेल, हां, सजेशन्स असतील तर ते पण तुम्ही आम्हाला देऊ शकता.
तुमच्याकडे सजेस्ट असतील, हा सजेशन्स असतील तर ते तुम्ही सांगू शकता.
बाकी फ्लॅट कुठे आहे, काय आहे, कसा आहे, तर त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला अपडेट लवकरच देत राहू.
येस, लवकरच एकदा पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे एक स्वप्नातलं घर तयार झाल्यानंतर आम्ही ते तुम्हाला दाखवू.
जे मी हां, बट त्याला तर वेळ आहे. त्याच्या आधी आम्हाला असं वाटतं आपण त्यांना एक हिंट देऊ शकतो, हायलाईट देऊ शकतो की आणि आपण ॲक्च्युली कसं वी आर प्लॅनिंग की आम्ही तुम्हाला म्हणजे जे पण घरामध्ये काम होणार आहे, ओके, तर ते सगळं दाखवणार की बाबा मुंबईमध्ये असं नाही आहे की घर घेतलं म्हणजे सगळं झालं.
हायलाइट्स देऊ शकतो. हां. येस.
ओके, आता घर घेतलं म्हणजे घर घेतलं नाही अजून, अजून पण आमचं बरंचसं पेमेंट, सगळी स्ट्रगल, लोन हे सगळं चालू आहे.
आहे, चालू आहे.
ओके, लोनचं वगैरे आता लोन तर झालं आहे घरावरती, तर ते एक बाबा लोन पास होणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे मोठी चिकरीचं काम होतं, तर त्यासाठी जवळजवळ एक 1.5-2 महिने मेहनत करावी लागली.
लोन पास झालंय.
ओके, तर ते सगळं झालं आता बाबा, ते एक गोष्ट पुढे सरकली. आता बाकीचं पेमेंट वगैरे आहे तर ते आपलं वर्कआउट करण्याचा प्लॅन चालू आहे. त्याच्यामुळे आता इंटिरियरमध्ये पण कसं करायचं, काय करायचं, सगळ्यांचे सजेशन्स आणि सगळेच जण इन्व्हॉल्व आहेत.
येस.
ओके, सो त्याच्यामुळे मग ते सगळं आम्हाला करायचं आहे. तर त्याच्यामुळे आम्ही जेव्हा goregaonला मे बी जाऊ तेव्हा आपण मे बी लोकेशन वगैरे डिस्क्लोज करू. ओके, आणि तुम्हाला असेल इच्छा तर रॉ फ्लॅट पण let see.
येस, चालेल.
Okay, किंवा त्याच्यामध्ये कसं कसं काय काय होणार आहेत गोष्टी.
दाखवू शकतो. की आम्ही काय प्लॅन करतोय किंवा काय विचार करतोय त्यामध्ये करण्याचा. जसं
हां हां, म्हणजे ॲक्च्युली त्याच्यामध्ये बघा एक स्टडी रूम पण आहे.
स्टडी रूम प्रगतसाठी बेसिकली, की प्रगतला त्याला त्याचा कामामध्ये म्हणजे तो R&D बरेचसं करत असतो.
ओके, सो हां हां,
सो त्याच्यासाठी त्याला त्याची एक स्पेस लागते. त्याला वाचनाला त्याची त्याची एक स्पेस लागते.
स्पेस लागते, स्पेस लागते. ओके, म्हणजे बघा माझ्या असं काय खूप मोठे शौक तर कधी राहिले नाहीत.
सो त्या सगळ्यासाठी आम्ही एक ती
ओके, सो आमच्याकडे आम्ही एर्टिगावरती हॅप्पी आहोत. <laughs> म्हणजे घेतली तर आम्ही अपग्रेड करू चांगली कार वगैरे, पण आम्हाला SUVत लागते कारण आमचं सामान तुम्ही बघितलेलं आहे.
सामान खूप असतं.
ओके, सो त्याच्यामुळे पण अदरवाईज आमचे असे काय खूप मोठे शौक नाहीत. पण तेवढंच आहे की बाबा आता माझं पहिलं प्रेम म्हणजे काय, पुस्तकं. ओके, सो मला असं लहानपणापासून वाटायचं की घरामध्ये आपलं एक भव्य असं मोठं बुक शेल्फ असावं आणि आता सगळी बुक्स आहेत माझी, ती कुठे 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 भरून ठेवलेली असतात लिटरली.
येस.
तर ती आपला कुठेतरी मस्तपैकी असं बुक शेल्फ असावं. ओके, प्रेरणाचा इंटरेस्ट तुम्हाला माहिती आहे, किचन. ओके, मेजरली.
किचन आणि माझं आर्टिस्टिक वर्क, जे काही पेंट्स आणि
आणि हां, तर आम्ही त्याच्यासाठी पण प्लॅन करतोय. ओके, सो आम्ही स्पेस ठेवणार आहोत घरामध्ये भरपूर पेंटिंग्स लावायला वगैरे. काही पेंटिंग्स आम्ही विकत घेऊ, काही पेंटिंग्स प्रेरणा बनवेल. ओके, सो बरेचसे प्लॅन आहेत. ओके, तर त्याच्याबद्दल तर आपण डिस्कस करत राहू. ओके, पण मला असं वाटतं आम्ही तर भरपूर हॅप्पी आहोत, आई बाबा पण हॅप्पी आहेत.
येस.
ओके, सो आई बाबांची पण काय रिॲक्शन आहे, कसं काय आहे, तर ते पण तुम्हाला मी कुठच्या तरी एका ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन.
आणि तुमचे सजेशन्स नक्की द्या की कशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये, कारण तुम्ही पण एक फॅमिलीचा भाग आहात, सो आपल्या घरामध्ये आपण कशा प्रकारे छान छान मला किचनसाठी हेल्प करा स्पेसिफिकली, की किचन शेल्फ आणि कसं काय असलं पाहिजे, की मॉड्युलर किचन म्हणा किंवा हे सगळं.
हां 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 हां,
सो नक्की सजेशन्स द्या, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.